नमस्कार, आपलं धुळे न्यूज बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पाहू आजचे बातमीपत्र. भिल समाजाचे महासंमेलन शिंदखेडा येथे दिनांक अकरा चार बावीस रोजी साईनगर समोर साई लीला नगर, विरदेल रोड, शिंदखेडा या ठिकाणी भिल समाज विकास मंचतर्फे महासंमेलन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रम अगोदर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करून सुरुवात केली. तसेच या संमेलनाच्या उ- उद्घाटक के सी पाडवी, अध्यक्ष ॲडव्होकेट सीमाताई पद्माकर वळवी, तसेच प्रमुख अतिथी रेणुका सोनवणे, डोंगर बागुल, सचिव रावसाहेब जमानेकर, प्रमुख वक्ते सांगल्याबाई वळवी, सुहास नाईक, डॉक्टर नानासाहेब गायकवाड, दिलीप मोरे, सुनील गायकवाड, सयाजी सोनवणे, कुमार भाग्यश्री मोरे हे सर्व प्रमुख अतिथी महासंमेलनाच्या वेळी उपस्थित होते. या संमेलनात प्रमुख मागण्या: भिल समाज विखुरलेला एका मंचावर आणावे, महाराष्ट्रातील भिल समाजाला राजकीय सामाजिक अधिकार द्यावा, शिक्षणाची जागृती करून शिक्षणाचे महत्त्व पटवून द्यावे, भिल समाज व्यसनमुक्त व्हावे यासाठी प्रयत्न करावे, स्वावलंबन स्वाभिमानी भिल समाजामध्ये जनजागृती करणे, अन्न वस्त्र निवारा यावर चर्चा करणे, भिल वस्त्यांना नियमकुल करून स्वतःच्या नावावर करणे, भिल समाजासाठी स्वतंत्र निधी समा शासनाकडून उपलब्ध करून घेण्यासाठी प्रयत्न करणे, असे अनेक राहिलेल्या मागण्या पूर्ण कराव्या यासाठी आज महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते.
दुनिया सारी आपला विचार करणार. यसनाच पक्ष तेसना पुढारी तेसनाच राजकारण रे. यसनाच पक्ष तेसनाच पुढारी तेसनाच राजकारण रे. पण आपलं लोकसला समजेणार दादा, पण आपलं लोकसला समजेणार तेसना राजकारण रे. आई बेमान दुनिया सारी आपला विचार करणार. आई बेमान दुनिया सारी आपला विचार करणार. येसु सोनानी गाडी चांदीना बंगला आपल्या झोपडाला काही देणार. आई बेमान दुनिया सारी आपला विचार करणार. भिल संमेलन आपण करसु भिलसना विचार करसु तर आपलाच पक्ष आपलाच राज आपलाच पर करसु तर. आपल्या लोकसला समजी जाईल, आपल्या लोकसला समजी जाईल जेव्हा महासंमेलन करसु तर. आई बेमान दुनिया सारी आपला विचार करणार. आई बेमान दुनिया सारी आपला विचार करणार.
समाजाचे कार्यकर्ते या आपला ऐतिहासिक भिल महासंमेलनाला उपस्थित राहिले, म्हणून मी सगळ्यांना मनापासून अभिनंदन करतो व तसेच आमचे सगळे आदिवासी बांधवांना मी हात जोडून विनंती करतो की मित्रांनो, आपण शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिवाय पर्याय नाही. व दुसरी गोष्ट, व्यसनमुक्त व्हायलाच पाहिजे, व्यसनपासून दूर राहा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. व तसेच आमचे दीपक दादा आहे यांनी मला भिल समाज विकास मंचाचे स्टेजवर बोलण्याची संधी दिली व त्याच्यामुळे मला हिंमत आली, म्हणून मी स्टेजवर येऊन बोलू शकलो, म्हणून मी त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आपकी जय, जय आदिवासी.
देशाचे लढवय्ये आदिवासी क्रांतिकारक क्रांतीवीर खाजा नाईक त्यांची आठवण दिवस म्हणून या तारखेला भिल महासंमेलन आयोग आम्ही ही तारीख ठरवली होती. अध्यक्षांना विचारून अध्यक्षांच्या परवानगीने म्हणजे आमच्या सन्माननीय सीमाताई वळवी आणि मग या संमेलनाची तारीख आम्ही फिक्स केली. याला कारण होता महात्मा ज्योतिबा फुले जे शिक्षणाचे जनक आहेत. आज महाराष्ट्रात जी भिल जमात आहे, जी शहरात राहणारी आणि शहरातल्या परिसरात शहरातल्या आजूबाजू राहणारा जो भिल समाज आहे हा शिक्षणापासून वंचित आहे. शासन सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे अनेक योजनापासून याला वंचित राहावं लागतं. शहरातला व परिसरातला भिल कधीच एका मंचावर येत नाही, येण्याचा प्रयत्न कधी करत नाही. म्हणून गुलाब दादा आणि मी दोन हजार वीस पासून आमच्या डोक्यात होता आपला छोटा खाली का होईना आपण भिल महासंमेलन घेतलं पाहिजे. पण गुलाब दादांनी माझं असं म्हणणं होतं का आपण ज्या वेळेस आपले पद्माकर वळवीजी साहेब आपल्याला हो सांगतील त्या दिवशीच आपण आपण आपला संमेलन ठेवू. परंतु आपल्या जगात कोरोना काळामुळे दोन हजार वीसचाही आपला महासंमेलन आपण रद्द करावा लागला, दोन हजार एकवीसचाही आपला रद्द करावा लागला आणि दोन हजार बावीस रोजी आम्ही असा विचार केला का आपण सांगतो आपण आधुनिक युगात आहोत आणि आपण एका डिजिटल युगकडे जातो, परंतु भिल समाज आम्ही जे महात्मा ज्योतिबा फुले यांचे आदर्श घेऊन त्या भिल समाजामध्ये शिक्षणाची जागृती होईल, भिल समाजामध्ये व्यसन मुक्त होईल, भिल समाज स्वतःच्या पायावर उभा राहून स्वयंसंचलित समाज निर्माण करू असा आपला मानस होता या भिल महासंमेलनाचा. परंतु जे सोबत ज्यांनी ठरवलं होतं गुलाबदादा ते आपल्यात राहिले नाही, म्हणून सरांना त्यांना आपण श्रद्धांजली दिली. परंतु आमचे मार्गदर्शक जे सांगतो दुसरे खाजा नाईक, खाजा नाईकला सन्माननीय माजी मंत्री पद्माकरजी वळवी साहेब आणि माझे नेते त्यांनी वीरसिंग पाडवी साहेब, वीरसिंग दादा पाडवी आणि पद्माकरजी वळवी साहेब त्यांची समाधी शोधून काढली आणि तिथं अकरा एप्रिल रोजी आठवण दिवस म्हणून साजरा करण्याच्या सुरुवात केलेली आहे. हे जर कोणाला मालूम नसेल तर मी या या पिढीला म्हणजे युवा पिढीला आणि येणाऱ्या पिढीला हे मालूम पाहिजे, आपल्याला माहिती पाहिजे का खाजा नाईकची जयंती किंवा आठवण दिवस कोण साजरा करणार आणि कुठून साजरा करणार, कोण असं साजरा करणार. तर पद्माकरजी वळवी साहेब आणि पाडवी दादा या सुरुवात करणार आणि या महासंमेलनाला आपण अनेक वेळा, कारण की या देशला नेतृत्व करणारा भिल समाज, भिल जमात, या देशनी मूळ जमात पैकी एक जमात म्हणजे ती भिल्ल, सर्वात मोठी जमात. परंतु आज युगम या दोन हजार बावीस या तीस ते चाळीस वर्षामा भिल समाज इतली आर्थिक खराब होईने, इतला शिक्षणापासून वंचित होईना, इतला व्यसनधीन होईना का आपला शहर मग कागद देता पडत आपल्या पुरीचा पैसा माणसाचा, आपला खड्डा करणं पडत, आपला गटर साफ करणं पडत. कारण एक कारणा ही जमात भिल जमात महाराणा प्रताप म्हणजे या देशाला शासक करती जमात ना नेतृत्व करणारा महाराणा प्रताप सोबत खांद्याला खांदा लाई लढणारा हल्दी घाट त्यांना इतिहास आज बी इतिहास साक्षी त्यांना जी नेतृत्व करणारी जमात असेल आपली, ती जमात या दुर्दशामा का होली? <clears throat> या सर्व गोष्टींना आज आपण शहरमध्ये रथ आपल्यावर अतिक्रमणा शिक्का आपण इड्या पिढ्या या भारत देशभर राहणारा लोकच प्रमुख जमात, पण आपण शहरमा राहणार असला आपण आज बी शासनाच्या चुकीना धोरणामुळे योजनापासून वंचित सत. आता नगरपालिकेने हद्दीचा आपला परिसर मग तर आपले ज्या बिलाट्या त्या सर्व अतिक्रमण ठरवायला सरकार आणि या देशचा मूळ मालक मूळ जमात हे अतिक्रमण राहू कस काय शकत, कस काय नाही? तरी शासनाची चुकीना धोरणमुळे आपण अतिक्रमित सत, याला कारण योजनापासून वंचित सत, पण याला कारण आपण बी सत. आपण प्रस्थापित व्यवस्थेला दोष देण्यापेक्षा, पक्ष पार्टीला दोष देण्यापेक्षा आपण कधी आपला समाज एकत्र होऊन आणि एकत्र लढा उभा करणार आणि आपली आवाज बरीच तर कोणी उभा बी नाही राहणार आणि एकच व्यक्ती असाल का विधानसभामा आवाज आदिवासीचा असो भिलसना असो आवाज बरीच तर उठती पद्माकर वळवी साहेबना रूपमा, पण तो बी आपला दुर्दैव आहे.
आपलंच भिल, आपलाच मतदारसंघ आणि जो आपली आवाज बनी उठता दोन पंचवर्षापासून साहेब बरं अजून साहेब या साहेब चेला बी आम्ही काय हार मानणारा लोकांना तरी बी साहेब आणि आपण या संमेलनाला येतूच असाल का ज्या आपला येतूच जर पहाडमा राहणारा भिल त्याला बी तीच सवलत पाहिजे, शहरमा राहणाऱ्याला बी तीच सवलत पाहिजे. हा भाग पडतो शासनाला. कारण की एक दलित समाजला एक उदाहरण लिहा, दलित समाज जर जर मुंबईमध्ये त्याला बी तीच फॅसिलिटी आणि खेडामध्ये त्याला बी तीच फॅसिलिटी. पण भिलत बद्दल आदिवासी बद्दल तसा ना, आपला वेगळा न्याय, ग्रामीण वेगळा न्याय. म्हणून हाऊ भिल महासंमेलनाला उद्देश असाल दोन महिना जायना पूर्ण कार्यकर्त्यांना सहज पूर्ण कार्यकर्त्यांनी टीम भिल समाज विकास मंचने वेगवेगळ्या संघटना सपोर्ट करण्यात दोन महिना जाणे अहोरात्र मेहनत करणार. अहो पुरा ग्राउंड काटाच असाल त्याचे काटा सांगत पुरं बाया माणूस सहित साफ करणं दोन महिन्यापासून. आणि आज तो येऊ गुन्हा आणि आपण गावात जरी आपण कमी संख्या बोलत पण आपली सुरुवात सुरुवात चांगलीच आपली. भविष्यामध्ये जटे बी हा महासंमेलन रे भिल महासंमेलन तरी रेकॉर्ड तर राहावा, इतिहास राहावा. जे बी लोक येईल सर ते लोक या पहिला भिल महासंमेलनाला साक्षीदार आहेत ऐतिहासिक. काही वाघनी जमात आणि जास्त वाघ एकत्र येत ना, जास्त वाघ एकत्र होणं म्हणजे जे शहर आणि जंगल मा राहणं मुश्किल होई जाय. म्हणून आई जी भिलती जमात ना आणि शहराचे त्या कधी एकत्र येणार काय की शहर तत्व. परंतु आज डिजिटल युग या युग में एकत्र येणार गरज नसतं. जर होणार ना तो अजून येणारा काळ वाईट. आपला कोणी लोकप्रतिनिधी बी ना सगळं तुम्ही म्हणे आवाज तर उठलाई. जर लोक पद्माकर वळवी साहेब सारखा माणूस निवडी जाय ना तर तुम्ही आपली कोणी दखल द्यावा. म्हणून या भिल संमेलनाचा उद्देश असाल या अनेक विषय सर या विषयावर अनेक चर्चा होय. ती चर्चा महाराष्ट्र सरकारला कसा लक्ष वेधता येईल येण्यासाठी आपण अकरा एप्रिल ठरवलं. परंतु आज बी आपला डोकामा बिलता डोकामा जटे आपला शिकायला पाहिजे, जटे ज्ञान लेवायला पाहिजे, त्या ज्ञान ना लेता आपण नाचना कुदनाम, दारू प्यावाम, जत्राम, मानताम जास्त महत्व देत. महात्मा ज्योतिबा फुले असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, जयपाल सिंग मुंडा असो, हे या लोकांना किंवा या क्रांतिकार असो, या लोकांना असं एकच म्हणणं असाल, आदिवासी समाजाने भिल समाजाने शिक्षण घेतलं पाहिजे.
भिल्ल हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये, जंगलामध्ये, पहाडामध्ये, रानामध्ये राहणारा, आपल्या स्वतंत्र विचार घेऊन, स्वतंत्र संस्कृती, ढोल वाद्य असेल, सामूहिक राहण्याची पद्धती असतील, हे सर्व सामाजिक रूढी परंपरा घेऊन जगणारा एक समूह आहे, समाज आहे. ही कोणती जात नाही. कारण भिल हा जे काही प्रस्थापित समाजाचे लोक आज जसं आज भांगडे लावतायत, आपलं आज जे भील महासंमेलन होत असताना शिंदखेड्यामध्ये दुसरं संमेलन घेऊन टाकलं, दुसरी संघटना, दुसरा काहीतरी कार्यक्रम घेतला. कशासाठी? जो गरीब समाज आहे, ज्याचा सांस्कृतिक इतिहास मोठा आहे, ज्याचे भगवान एकलव्य हे प्रेरणास्थान आहे, भगवान बिरसा मुंडा ज्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, त्या आदिवासींना, त्या भिल्लांना एकत्र येऊ द्यायचा नाही अशा प्रकारचा संकल्प बाहेरचे लोक करत असतात. याचा मी निषेध करतो. भिल्लांनी काय एकत्र यायचं नाही? भिल्लांनी एक मेळावा घेतला, भिल्लांनी एक महासंमेलन घेतलं तर लगेच समोरच्यांनी पैसे खर्चून दुसरे मेळावा घेतला, याला काही अर्थ नाही. आणि मी जे काही दीपक दादा अहिरे किंवा भिल्लांच्या संघटनेच्या बाबतीमध्ये जे काही आपले हितशत्रू असतील, ज्यांना वाटतं का भिल्ल एकत्र येणार नाही, मी पद्माकर वळवी साक्षीदार आहे. आदिवासी एकता परिषद याचे तुम्ही साक्षीदार आहात. ते आदिवासी एकता परिषद पूर्ण देशामध्येच फिरते आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र लाखोच्या संख्येने आदिवासी एकत्र येतात. त्याच्यामध्ये भिल्ल, पावरा, कोकणी सर्वच आदिवासी एकत्र येतात. त्या आदिवासी एकता परिषदचा संस्थापक पण पद्माकर वळवी, लक्षात ठेवा, आम्हीच आहोत. पहिले संमेलन घेणारे पण आम्हीच आहोत आणि आज भिल्ल महासंमेलनाचे साक्षीदार पण आम्ही आहोत. म्हणून लक्षात ठेवा, हा भिल्ल या ठिकाणी जरी आज आपल्या समाजाचं दुर्दैव आहे, आपल्या समाजाचं दुःख आहे की आपला समाज रोजीरोटीवर जगणार आहे, रोजंदारीने गेला नाही तर आपली चूल पेटणार नाही, ही स्थिती आहे, हे आम्हाला माहिती आहे. म्हणून या ठिकाणी आहेत तेवढे भिल्ल प्रतिनिधी स्वरूपामध्ये प्रमुख म्हणून तुम्ही इथे एकत्र आलात, म्हणून लाखो संख्येने आदिवासी कुठे घरात असले तरी काय बिघडत नाही. आम्ही आदिवासींचे लीडर, आम्ही पण भिल्ल नेते आहोत. माझा जातीचा दाखला पण भिल्लच आहे, फरक एवढाच आहे आम्ही थोडे शिकले सुधारलेले शिकलेले भिल्ल आहोत. आमच्या पाठीमागे संपत्ती आहे, ती संपत्ती म्हणजे पहाडाची संपत्ती. सातपुडा पर्वताच्या रांगेमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोदा तालुक्यातलं माझं गाव आहे मोदलपाडा. आम्ही त्या भागातले आदिवासी, आम्ही सर्व भिल्ल आहोत. हे पावरा, कोकणी असं उलट सुलट हे जे आलं हे सर्व प्रमुख भिल आहे. जो बिलखादारी आहे, ज्याच्याकडे धनुर्धारी आहे, ज्याच्याकडे आदिवासीचा सांस्कृतिक इतिहास आहे, मानवशास्त्रीय इतिहास आहे, असा भिल्ल समाज, याला जात नाही, भिल्ल आहे. म्हणूनच भिल्ल समाज म्हणजे जातीने नाही तर भिल्ल हा एक आपली संकल्पना आहे. भिल्ल आपला एक समविचारी, सांस्कृतिक, अनुवंशिक, ऐतिहासिक अशा पद्धतीचा एक घटक आहे. म्हणून याच्या जातीचा संदर्भ घेऊ नये. सर्व भिल्लांनी, सर्व आदिवासींनी भिल्ल म्हणून एकत्र यावं असं मला आवाहन करायचं.
आजच्या बातमी येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.